कोकणातील चाकरमान्यांना यावर्षीही वाहतूक कोंडीचं ग्रहण... 10 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा. 17 वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग काही केल्या पूर्ण होत नाही. शासन ही तारीख पे तारीख देत वेळ मारून नेत आहे. मात्र याचा त्रास कोकणवासियांना सोसावा लागत आहे. आता गणेशोत्सव 2 दिवसांवर येऊन ठेपलाय तरीही महामार्गाचं काम हे पूर्ण नसल्यानं लोणेरे ते वीर या भागात वाहतूक ही एकेरी मार्गानं होत असल्यानं मोठी वाहतूक कोंडी झालेली असून प्रवासी तसेच स्थानिक नागरिक यांना वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना मात्र दमछाक होत आहे. 10 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा असून चाकरमान्यांना तासन तास एकाच जागी थांबून राहावं लागत आहे. लहान मुले तसंच महिलांचेही खूप हाल होताना दिसत आहेत. प्रतिनिधी किरण शिंदेसह AVB Majha, Raigad.